नमस्कार मैत्रिणींनो, सर्व आशाताईचे माझ्या यूट्यूब चॅनल Kalpana ' Vlogsमध्ये अतिशय मनापासून स्वागत आहे. तर आता फेब्रुवारी महिन्यामध्ये आपली ही तिसरी माता सभा आहे आणि माता बैठक. तर आपल्याला दर महिन्याला तीन माता सभा घ्यायच्या आहेत. तर या महिन्यातली ही तिसरी माता सभा आहे. तर या महिन्यामध्ये आपण विषय घेतलेला आहे गरोदर मातेचा. गरोदर मातेच्या तपासण्या पहिल्या मातेसभेमध्ये घेतल्या. दुसऱ्या मातासभेमध्ये गरोदरपणातील गंभीर धोके आणि त्यावर त्याची घ्यावयाची काळजी. तर या तिसऱ्या मातासभेमध्ये आपण बघणार आहोत गरोदरपणातील रक्तक्षय आणि त्यापासून बचाव कसा करायचा. तर जे गरोदरपणातील रक्तक्षय आहे हा अतिशय धोकादायक असतो आणि तो जर असेल तर त्याची काळजी कशी घ्यायची, उपाययोजना काय करायची, तर या विषयाला अनुसरून आपण आजची ही मातासभा घेतलेली आहे. तर आपण जास्त वेळ न वाया घालवता आपल्या विषयाला सुरुवात करूया. तर मैत्रिणींनो, तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त आपल्या आशाताईंपर्यंत हा व्हिडिओ गेला पाहिजे, या चॅनलची लिंक गेली पाहिजे, कारण की आपल्या चॅनलवर सर्व व्हिडिओ आपल्या आशाताईसाठीच आहेत. तर आपल्या आशाताईंना या व्हिडिओची मदतच होणार आहे, कारण तुम्ही दर महिन्याला ज्या मातासभा घेता तर त्यांचे विषय आपण दरवेळेस वेगवेगळे असतात आणि तुम्ही या महिन्यात जर तुमच्या झाल्या असेल तीन मातासभा तर तुम्ही पुढच्या महिन्यामध्ये हा विषय घेऊ शकता किंवा नंतरही घेऊ शकता. तर प्रत्येक जो व्हिडिओ आहे तो आशांसाठीच आहे, तर त्यामुळे आपल्या आशांताईंपर्यंत हा व्हिडिओ गेला पाहिजे, या चॅनलची लिंक गेली पाहिजे. तर आपण आपल्या विषयाला आजच्या सुरुवात करूया. वरील विषयाला अनुसरून उपकेंद्र एरड बाजार अंतर्गत अंगणवाडी खरबी मांडवगड येथे माता सभा घेण्यात आली. उपस्थित गरोदर माता, स्तनदा माता आणि इतर आपल्या माता यांना खालील प्रकारे माहिती देऊन समुपदेशन करण्यात आले. तर आपल्या ज्या माता सभेच्या ज्या महिला आहेत त्या आपल्या गरोदर माता असतात, स्तनदा माता असतात आणि इतर मा माता पण असतात की ज्यांचे मुलं दोन वर्षाचे आहे, तीन वर्षाचे आहे, चार वर्षाचे आहे, पाच वर्षाचे आहे आणि अशा ज्या माता आहेत त्यांना आपण बोलावून सभा घेत असतो आणि त्यांना आपल्याला हे गरोदरपणातील रक्तक्षय काय आहे आणि त्याचे धोके काय असू शकतात आणि तो झाला नाही पाहिजे यासाठी आपण, कारण की आपल्या ज्या गरोदर माता आहेत त्या काही इतक्या नाही राहत, पण त्या ज्या येणाऱ्या महिला आहेत त्यांच्या घरीसुद्धा कधी कोणी ना कोणी असं गरोदर असू शकते आणि त्यांनासुद्धा याचा फायदा होतो. तर गरोदरपणात रक्तक्षय होणे ही सामान्यतः सर्वच गरोदर मातेमध्ये आढळणारी बाब आहे. तर गरोदरपणामध्ये रक्तक्षय होतो कारण की जेव्हा गर्भामध्ये बाळ वाढत असते, गर्भातल्या बाळाच्या वाढीसाठी त्या मातेला अतिरिक्त जेवण, अतिरिक्त आहार आणि औषधोपचार घेणं गरजेचं आहे. पण ती माता जर आधीच कमजोर असेल, गर्भ म्हणजे गरोदर राहिल्याच्या आधीपासूनच, तर तिच्या शरीरात अगोदरच रक्ताची कमतरता असेल आणि तिचं जे हिमोग्लोबिन आहे ते कमी कमी होणार आणि ती मग तिला रक्तक्षय होणार. किंवा जिची प्रकृती चांगली आहे पण गरोदर राहिल्यानंतर जेव्हा बाळपोटात राहते, गर्भ थांबते, तेव्हा तिला उलट्या होतात, जेवण होत नाही. अशा वेळी तिचं जेवण कमी होतं, ती कमजोर होते आणि तिच्या शरीरातलं आपसुकच जे हिमोग्लोबिन आहे, रक्त आहे, ते कमी होतं आणि तिलासुद्धा रक्तक्षय होऊ शकतो. म्हणजे जवळपास दहा गरोदर माता असेल तर पाच किंवा सहा तरी महिला अशा असतात की त्यांचं एच बी कमी होऊन जाते. आणि ज्या सुरुवातीपासूनच काळजी घेतात तर त्यांचं एच बी चांगलं असते. पण ज्या आपल्या ह्या माता आहे, पाच सहा माता कमी एच बीवाल्या, तर त्यांच्यासाठी आपल्याला हे सांगायचं आहे की रक्तक्षय नाही झाला पाहिजे आणि झाला समजा आणि त्याचं जर निदान झालं तर काय करायचं आहे. गरोदरपणात रक्तक्षय होणे ही सामान्यतः सर्वच गरोदर मातेमध्ये आढळणारी बाब आहे. परंतु याचा जर वेळेवर उपचार नाही केला तर माता आणि बाळ या दोघांसाठी धोकादायक आहे आणि बाळाच्या विकासावर याचे खूप वाईट परिणाम होतात. तर ज्या मातेला रक्तक्षय आहे तिने जर वेळेवर तिने जर जे आपण औषध सांगतो आपल्या लसीकरणाच्या दिवशी त्यांना त्यांचं एच बी तपासून त्यांना आपण हिमोग्लोबिन वाढायच्या गोळ्या देत असतो, फोलिक ॲसिड आयरनच्या गोळ्या देतो, त्याच्यामुळे त्यांचं जे एच बी आहे ते वाढण्यास मदत होते. आणि त्यासोबतच त्यांनी आहारसुद्धा त्यांचा जो आहे तो व्यवस्थित घेतला पाहिजे, तो पोषक असला पाहिजे, तो सकस असला पाहिजे, त्यामध्ये हिरव्या पालेभाज्या असल्या पाहिजे, मोड आलेले कडधान्य असले पाहिजे, कोणी नॉनव्हेज खात असेल तर त्यांनी नॉनव्हेज जास्त खायला पाहिजे. म्हणजे त्यांचा जो आहार आहे ते आणि आपण जे गोळ्या सांगतो त्यांना ते सुद्धा त्यांनी व्यवस्थित घेतल्या पाहिजे. तर हे जे रक्तक्षय आहे याचा जर उपचार जर झाला नाही, ती ती माता जर ते औषध घेत नसेल किंवा आपल्या आहारामध्ये काही बदल करत नसेल, तिचं रक्त प्रसूतीपर्यंत जर कमीच असेल तर अशा मातेला जेव्हा प्रसूतीच्या वेळी ती आधीच कमजोर झालेली असते तेव्हा कळा द्यायच्या वेळी तिला त्रास होतो, मग अशा वेळी तिचं सीझर होते किंवा बाळ आतमध्ये गुदमरू शकते किंवा तिच्यासुद्धा जीवाला धोका होऊ शकतो की अशा कोणती पण अडचण तिला प्रसूतीच्या वेळी येऊ शकते. तिला जर रक्तक्षय असेल तर बाळाचा जो विकास आहे त्यावरसुद्धा वाईट परिणाम होतो. म्हणजे ते बाळ कमजोर जन्माला येते आणि कमजोर जन्माला त्याचं वजन कमी असते आणि त्यानंतरसुद्धा जर प्रसूती झाल्यानंतर जर त्याचं वजन वाढलं नाही किंवा त्याच्याकडेसुद्धा असं दुर्लक्ष झालं तर त्याच्यातसुद्धा वाढीमध्ये विकासामध्ये फरक होतो आणि त्याला जे भविष्यामध्ये त्याला मग जे त्याचे धोके होतात ती गोष्ट वेगळी. तर असे जे काही अडचणी आहे रक्तक्षय असल्यामुळे जे काही धोके निर्माण होतात बाळाला आणि मातेला, तर हे दूर करण्यासाठी रक्तक्षयावर उपचार पण केला पाहिजे. तरच ती जी माता आहे आणि ते बाळ आहे ते सुखरूप राहील, त्यांची तिची प्रसूती आहे ती व्यवस्थित होईल आणि बाळा बाळाचा जो विकास आहे वाढ ते पण व्यवस्थित होईल चांगल्या पद्धतीने. तर हे बाळाच्या विकासावर त्याचे खूप वाईट परिणाम होतात. रक्तक्षयापासून बचाव करण्यासाठी लोह फॉलिक ॲसिडच्या दोन गोळ्या सकाळ संध्याकाळ जेवणानंतर घ्यायच्या आहे. म्हणजे ज्यांना रक्तक्षयचे निदान झालं आहे, जिचं एच बी सात ग्रॅमपेक्षा कमी आहे, तर अशा मातेने दररोज दोन गोळ्या फॉलिक ॲसिडच्या घ्यायच्या आहे. सकाळ संध्याकाळ एक गोळी जेवण झाल्यानंतर दररोज दोन गोळ्या घ्यायच्या आहे. आणि ज्यांचं एच बी चांगलं आहे तर त्यांचा प्रतिबंध त्यांना झाला नाही पाहिजे म्हणून त्यांनी रोज एक गोळी घ्यायची आहे जेवणानंतर. तर मग ह्या आहारामध्ये हिरव्या पालेभाज्या पण घ्यायच्या आहे. त्याच्यानंतर जे काही तुम्ही फळं आहे, ऋतुमानानुसार फळं पण घ्यायचे आहे. जे खूप महंगे फळं नाही खायचे आहे तुम्हाला की रोज तुम्ही ॲपलच खाल्ला पाहिजे. तुम्ही साधा रोज एक जाम जरी खाल्ला तर जाम आणि ॲपलमध्ये सारखंच व्हिटॅमिन, प्रोटीन्स, कॅल्शियम सगळं काही आहे. तर जे तुमच्या गावामध्ये फळं आहे ते तुम्ही खायचे आहे, ऋतुमानानुसार खायचे आहे. रोज एक जरी फळ खाल्लं दिवसातून तरी चालेल. आणि तुमचा जो आहार आहे तो तुम्ही तीन ते चार वेळा घेतला पाहिजे. जसं असा नॉर्मल व्यक्ती आहे ती व्यक्ती दोनच वेळा जेवते, पण ज्या मातेच्या पोटामध्ये बाळ आहे तिला त्या बाळाच्या वाढीसाठी, त्याच्या विकासासाठी तिला अतिरिक्त आहार घ्यावा लागतो तीन ते चार वेळा. तर त्यामध्ये मग ती मोड आलेली धान्य, कडधान्य आहे, डाळी आहे, पालेभाज्या आहे आणि सर्व प्रकारच्या डाळी, पालेभाज्या आणि फळं या सगळ्यांचा समावेश तिने केलेला पाहिजे. शेंगदाणे, गूळ, दही, दूध हे सगळं तिने खाल्लं पाहिजे. नॉनव्हेज खाल्लं पाहिजे तर ती खात असेल तर. तर ह्या सगळ्या गोष्टीचा तिने आहारामध्ये समावेश केला पाहिजे, तरच तिचं रक्तक्षय जो आहे तो दूर होईल. कारण की नुसतं गोळ्या घेतल्यानेच तिचं रक्त वाढणार नाही, तर तिला तिच्या आहारामध्ये पण बदल करावा लागेल. आणि तिने सामान्य म्हणजे गरोदर राहण्याच्या आधी ती जर दोन वेळा जेवण करत असेल, तीन वेळा जेवण, तर तिने चार किंवा पाच वेळा थोडं थोडं अन्न खाल्लं पाहिजे, आहार घेतला पाहिजे. दिवसातून चार ते पाच वेळा तिने खाल्लं पाहिजे. या आहारामध्ये हिरव्या पालेभाज्या खायच्या. या गोळ्याच्या सेवनाने गॅस, डायरिया, बद्धकोष्ठता होऊ शकते. ह्या ज्या फॉलिक ॲसिडच्या गोळ्या आहे तर या गोळ्यामुळे सर्वच गरोदर मातांना हा त्रास होत नाही बद्धकोष्ठतेचा, डायरियाचा. तर दहामधून रेअर एक किंवा दोन केसेसमध्ये ह्या गोष्टी होऊ शकतात की त्यांना बद्धकोष्ठतेचा त्रास होऊ शकतो, त्यांची संडास काळी येते. तर ह्या ज्या गोष्टी आहे ह्या प्रसूतीनंतर आपोआपच कमी होतात. पण हा होणारा त्रास आहे याच्यामुळे जर तुम्ही जर औषध घेतलं नाही की मला त्रास होत आहे बा, बद्धकोष्ठता होत आहे किंवा संडास काळी येत आहे, तर यामुळे जर तुम्ही जर गोळ्या घेतल्या नाही तर जे समोर होणारे परिणाम आहे ते जास्त धोक्याचे आहे. पण हा त्रास तुम्ही कमी करण्यासाठी गोळ्या तुम्हाला घ्यायच्या आहे, कारण की आता जर हा त्रास आहे तो प्रसूतीनंतर आपोआपच बंद होणार आहे. या थोड्याशा त्रासासाठी जर तुम्ही गोळ्या घेतल्या नाही तर तुमच्या बाळाला आणि तुम्हाला जो समोर त्रास होणार आहे तो जास्त आहे. त्याच्यामुळे कुणीही की मला हा त्रास होत आहे म्हणून गोळी बंद करायची नाही किंवा कमी करायची नाही किंवा त्याच्यात खंडसुद्धा पाळायचा नाही. दररोज तुम्ही दोन गोळ्या तुम्हाला सांगितल्या तर तुम्ही दोन घ्यायच्यात, एक गोळी सांगितली असेल तर एक घ्यायची. ज्यांचं एच बी कमी आहे त्यांना त्यांनी दोन गोळ्या घ्यायच्या म्हणजे घ्यायच्याच आहे आणि ज्यांचं एच बी व्यवस्थित आहे त्यांनी एक गोळी दररोज घ्यायची आहे. त्यानंतर एखाद्या गरोदर मातेला हा त्रास होऊ शकतो, परंतु हा त्यामुळे घाबरून न जाता एखाद्या गरोदर मातेला हा त्रास होऊ शकतो. प्रसूती झाल्यावर हा त्रास आपोआपच बंद होतो, परंतु त्रास होतो म्हणून गोळ्या बंद करायच्या नाही. होणारा त्रास बंद करण्यासाठी गोळ्या बंद केल्या तर समोर तुम्हाला रक्ताची कमतरता भासेल व प्रसूतीच्या वेळी अनेक अडचणींना समोर जावे लागेल. आणि प्रत्येक वेळी लसीकरण सत्राच्या दिवशी रक्ताची तपासणी करण्याकरिता यायचे, यामुळे रक्तक्षय नियंत्रणात आहे की नाही हे कळेल. तर हे सर्व गोळ्या आणि आहार तुम्ही व्यवस्थित घेतल्यानंतर तुम्ही प्रत्येक वेळी दर महिन्याला लसीकरणात यायचंसुद्धा आहे आणि तुमचे जे एच बी आहे ते तपासून पण घ्यायचं आहे. कारण की एच बी तपासल्यानंतर हे माहीत पडते की तुम्ही गोळ्या घेत आहे की नाही, तुम्ही आहारात बदल केला की नाही, तुमचं जे रक्त मागच्या महिन्यात किती होतं हिमोग्लोबिन आणि या महिन्यात किती आहे, म्हणजे जे तुमचा रक्तक्षय आहे त्या त्यामध्ये काही बदल झाला की नाही, ते त्याच्यामध्ये नियंत्रणात आलं की नाही हे बघता येते. त्याच्यामुळे तुम्हाला दर महिन्याला लसीकरण सत्रातसुद्धा येऊन आपलं एच बी तपासायचं आहे. तर ह्या ज्या गरोदर माता आहे हे सगळं आपल्या आपल्याला ह्या माता सभेमध्ये त्यांना सांगायचं आहे, त्यांना सांगितलं. कारण की बरेच ठिकाणी काही काही आता तर खूप लोकं सुशिक्षित झालेले आहे, त्यांचं त्यांनाच कळतं की आपण जेवण करायला पाहिजे, आहारात सर्व गोष्टी घ्यायला पाहिजे आणि औषध पण घ्यायला पाहिजे. पण दहापैकी एक तरी अशी माता आपल्याला मिळते की जी औषध पण वेळेवर घेत नाही आणि जेवण पण व्यवस्थित करत नाही. तिच्या घरी गेले की तिची सासू आपल्याला सांगते की नाही बा ती जेवतच नाही, एवढंसं जेवण करते, एवढीशीच चपाती खाते आणि औषध पण घेत नाही. तर अशा ज्या महिला आहेत त्यांना आपल्याला जास्तीत जास्त मार्गदर्शन करायचं आहे. आणि आपण जेव्हा आपल्या सभेमध्येच नाही तर आपल्या गृहभेटीमध्ये सुद्धा आपल्याला हे माहिती करायचं आहे की त्या व्यवस्थित आहार घेत आहे की नाही. त्यांच्या घरचे लोक बराबर सांगतात आपल्याला, तिचा नवरा असेल किंवा सासू असेल किंवा नणंद असेल, ते लोक बराबर सांगतात की गोळ्या व्यवस्थित घेते की नाही, जेवण करते की नाही. तर हे अशा प्रकारे आजची ही मातासभा घेण्यात आली आणि मातांना उपयुक्त माहिती देऊन सभा समाप्त करण्यात आली. तर आपला हा आजचा मातासभेचा जो विषय आहे, तिसरी मातासभा, तर गरोदरपणातील रक्तक्षय आणि त्याचा बचाव कशा प्रकारे त्याच्यापासून बचाव करता येईल आपल्या गरोदर मातांचा. तर गरोदर माताच नाही तर आपल्या स्तनदा मातांनासुद्धा रक्तक्षय होऊ शकतो, कारण की त्यांना दूध पाजावं लागते.
आणि त्या जर व्यवस्थित आहार घेत नसेल आणि ह्या फॉलिक ॲसिडच्या गोळ्या पण घेत नसेल तर त्यांनासुद्धा रक्तक्षय होऊ शकतो. म्हणून त्यांनीसुद्धा वे आहार जो आहे तो व्यवस्थित वेळेवर आणि तीन चार वेळा आहार घेतला पाहिजे. आणि ह्या गोळ्या आहे कमीत कमी सहा महिने प्रसूतीनंतर सहा महिने या गोळ्या खाल्ल्या पाहिजे. ज्यांना जास्तच वाटत असेल त्यांनी दोन गोळ्या खायच्या आहे. आणि आपल्या बाकीच्या पण इतर म महिला आहे किंवा माता आहे त्यांनासुद्धा आपण या गोळ्या दर महिन्याला देत असतो की त्यांनीसुद्धा या गोळ्याचे सेवन करायचे आहे. आणि रक्तक्षयाचे जे गंभीर परिणाम आहे त्याच्यापासून स्वतःचा बचाव करायचा आहे. तर अशा प्रकारे ही आजची माता सभा घेण्यात आली आणि ज्या माता आहेत त्यांना गरोदर माता, स्तनदा माता त्यांना हे मार्गदर्शन करण्यात आले, त्यांना समुपदेशन करण्यात आले की त्यांनी रक्तक्षयाचा क रक्तक्षयापासून स्वतःचा कसा बचाव करायचा आणि घरातील इतर ज्या महिला आहेत त्यांची कशी काळजी घ्यायची, किशोरी मुली आहे, छोट्या मुली आहे, तर सर्वच बाबतीमध्ये हे रक्तक्षय आहे तर हा रक्तक्षय कोणालाही होऊ शकतो. स्त्रियाच नाही तर पुरुषसुद्धा आहे, मुलंच आहे, किशोरी मुलं, किशोर मुलं आहे, छोटे मुलं आहे, त्यांनासुद्धा हा रक्तक्षय होऊ शकतो. तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे आहार, आहाराकडे लक्ष द्यायचं आहे आणि आहाराबरोबरच औषध पण व्यवस्थित घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे आपली आजची ही तिसरी मातासभा आहे ती झालेली आहे. आणि तुमची जर मातासभा झाली नसेल तर तुम्ही हा विषय घेऊ शकता तुमच्या मातासभेसाठी. आणि हा विषय अतिशय चांगला विषय आपल्या गरोदर मातांसाठी, कारण की गरोदरपणातला जो रक्तक्षय आहे त्याच्यामुळे बऱ्याच अडचणी येतात समोर मातेला. प्रसूतीच्या वेळी जेव्हा आपण मातेसोबत जातो तेव्हा एच बी जर कमी असेल तर डॉक्टर पहिले आपल्याला विचारतात आणि मग अडचणी ज्या आहे त्या मग अशा वाढत जातात. तर त्याच्यामुळे आतापासूनच आपण एक आशा म्हणून काळजी घेतली पाहिजे की आपल्या ज्या जेवढ्या पण माता आहे, गरोदर माता आहे, त्यांचं एच बी वाढलं पाहिजे त्यां आणि त्यांची तपासणी आपण व्यवस्थित करून घेतली पाहिजे. त्यांचं ए एन सी क्लिनिकमध्ये जेव्हा त्यांच्या सर्व तपासण्या झाल्या तर आपल्याला माहीत पडते की त्यांचं एच बी किती आहे, काय आहे. आणि बाकीच्या ज्या इतर तपासण्या आहेत त्याच्यामध्ये सुद्धा त्यांचं माहीत पडते की कोणाला काही त्रास वगैरे आहे का. तर हे सगळं जे आहे तर हे आपलं व्यवस्थित एक आशा म्हणून आपल्याला करायचं आहे. तर आपण मातासभेमध्ये हे सर्व माहिती सांगत असतो आणि मातांना सांगतो. आणि त्याच्यानंतर आपल्या ज्या गृहभेटी आहे, माता सभा तर आपण एका महिन्यात एक दिवसात तीन सभेमध्ये सांगतो त्यांना, पण आपण वारंवार त्यांना ह्या गोष्ट सांगायची आहे एक आशा म्हणून की त्यांनी त्यांची काळजी कशी घ्यायची, औषध व्यवस्थित घ्यायचं आहे, त्यानंतर आहार व्यवस्थित घ्यायचा आहे, तो पोषक असला पाहिजे, हिरव्या पालेभाज्या आहे, फळं आहे, हे सगळं व्यवस्थित जर घेतलं तर त्यांचं जे रक्त आहे ते कमी होणार नाही, ते उलट चांगलं होईल, वाढेल. तर आजची सभा आपण इथेच समाप्त करूया. परत भेटू आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्व आशाताईंना नमस्कार आणि बाय बाय.